नमस्कार. मार्च महिन्यामध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 53 टक्क्यावरून 55% करण्यात आला. महत्त्वाचे म्हणजे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा वाढवण्यात आलेला महागाई भत्ता जानेवारी 2025 पासून लागू करण्यात आला. दरम्यान केंद्रातील सरकारने घेतलेल्या या निर्णयानंतर देशातील विविध राज्यांमधील राज्य सरकारने देखील तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यामध्ये वाढ केली. यामध्ये तेलंगणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश, सिक्कीम अशा राज्यांचा समावेश आहे. या राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्र शासनाच्या धर्तीवर 2 टक्क्यांनी वाढवण्यात आला असून यामुळे संबंधित राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे येत्या काही दिवसांनी आपल्या महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा सुधारित केला जाणार असून या निर्णयाचा देखील राज्यातील अनेक कर्मचाऱ्यांना फायदा होईल अशी आशा आहे. दरम्यान राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याआधीच राज्यातील काही कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आला आहे. या शासन निर्णयान्वये राज्यातील काही कर्मचाऱ्यांचा मानधन सुद्धा वाढवण्यात आले. दरम्यान आता आपण या शासन निर्णयाअंतर्गत कोणत्या कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार या संदर्भातील आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार राज्याच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून 30 एप्रिल 2025 रोजी एक GR जारी करण्यात आला. या GRनुसार राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत शिक्षकांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आली. राज्यातील उच्च माध्यमिक तसेच कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये घड्याळी तासिका तत्वांवर शिकवणाऱ्या शिक्षकांना प्रति तास 150 रुपये एवढे मानधन मिळत होते. मात्र आता या शिक्षकांना 300 रुपये प्रति तास एवढे मानधन मिळणार आहे. तसेच माध्यमिक शाळांमध्ये घड्याळी तासिका तत्वावर शिकवणाऱ्या शिक्षकांना आधी प्रति तास 120 रुपये एवढे मानधन मिळत होते. मात्र आता या शिक्षकांना 250 रुपये प्रति तास एवढे मानधन मिळणार आहे. यामुळे या संबंधित घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत शिक्षकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार असल्याचे बोलले जात आहे. राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, तेलंगणा अशा विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढवण्यात आला. या संबंधित राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 55% इतका झाला असून आता पुढील महिन्यात म्हणजेच मे, जून किंवा जुलै महिन्यात महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा 2 टक्क्यांनी वाढणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55% इतका होणार असून ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू केली जाईल अशी माहिती समोर आली आहे. अर्थातच राज्यातील कर्मचाऱ्यांनी ज्यावेळी महागाई भत्ता वाढू लागू होईल त्यावेळी महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा त्यासोबतच मिळणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.